लाडक्या बहिणी नाराज आहेत कारण त्यांना 2100 ऐवजी 1500 रुपयेच मिळत आहेत. ते 1500 रुपये देखील नियमित मिळत नाहीयेत. हा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी पत्रकार परिषदेत मंत्री नरहरी झिरवळ यांना विचारला. आता यावर बोलताना मंत्री झिरवळ काय म्हणाले असावे? ते म्हणाले, लाडक्या बहिणी नाराज आहेत हे आपण सांगत असता किंवा विरोधक सांगत असतात, पण सर्व बाजूंनी लाडक्या बहिणी खुश आहेत. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं कोणी जाहीर केलेलंच नाहीये. नक्की हा प्रकार काय आहे? खरंच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं कोणीच कधी जाहीर केलेलं नव्हतं का? सरकार बहिणींसाठी उदासीन झालंय का? सरकारच्या तिजोरीत बहिणींसाठी खडखडाट झालाय का? म्हणून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाहीयेत का? हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तुम्हाला जर आठवत असेल, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात लाडक्या बहिणींसाठी स्पेशल इव्हेंट होत होते. या इव्हेंटमध्ये सध्याच्या सरकारमधील तिन्ही महत्त्वाचे नेते एकत्र येत बहिणींना हप्त्याचे चेक देत होते. याच दरम्यान निवडणुकीत लाडक्या बहिणींच्या जाहिराती देखील आपण पाहिल्या आणि यातच महायुतीने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. या सगळ्या वातावरणात अखेर सरकारला याचा फायदा झाल्याचे म्हणत त्याचा इम्पॅक्ट महायुतीला त्यांची सरकार आणण्यात झाल्याचं देखील आता राजकीय विश्लेषक सांगतायत. मात्र निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेला घेऊन एक वेगळं चित्र निर्माण झालं. लोकांना वाटलं आता सरकार आलं की लगेच लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचा बदल होईल. त्यानंतर सरकारकडून सांगण्यात आलं की या संदर्भात ॲक्च्युली अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येईल, त्यानंतर या योजनेतील बदल त्यात स्पष्ट होतील. मात्र सरकारकडून जेव्हा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आला तेव्हा मात्र 2100 रुपयांची कुठलीच घोषणा झाली नाही. यावर अंबादास दानवे म्हणाले की मागील अर्थसंकल्पात तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 46,000 कोटींची तरतूद केली होती, आता केवळ 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळं सरकारनं लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे. आता या सगळ्यानंतर विरोधकांनी ladki bahin yojana बंद होणार असा देखील एक सूर केला आणि तसे आरोप देखील केले. शिवसेना नेते उद्धव ठाकरे म्हणाले की राज्य सरकारनं आज सादर केलेला अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला अर्थसंकल्प आहे. हे जेव्हा अर्थसंकल्प सादर झाला तेव्हा ठाकरेंनी म्हटलेलं. खरं म्हणजे पुढे हे पण म्हणाले ते की खरं म्हणजे या सरकारच्या तिजोरीत पैसा नाहीये, तसंच त्यांच्या संकल्पाला देखील अर्थ नाहीये. जाहिरातीपोटी लाखो कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले, मात्र शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना 2100 रुपये देण्याचा उल्लेख करण्यात आलेला ते देखील आता ते दिसत नाहीये. ठाकरे पुढे म्हणाले की मारल्या थापा भारी अन महाराष्ट्र केला कर्जबाजारी.
अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी या संपूर्ण विषयावर टोला लगावला. बरं, वेळोवेळी राज ठाकरेंनी देखील या योजनेवर टीका केली आहे. मात्र आता नरहरी झिरवळांच्या वक्तव्यानंतर यामध्ये आता एका वेगळ्याच वादाला तोंड फुटलंय. झिरवाळ म्हणालेत की विरोधकांनी आधी म्हटलं की महायुती ही लाडक्या बहिणींना १५०० रुपये देणार नाही, कारण त्यांच्याकडे १५०० रुपये देण्याची ऐपत नाही. आणि मग राज्य सरकारने लाडक्या बहिणींना १५०० रुपये दिले तर आता 2100 रुपये देण्यावर विरोधक जोर देत आहेत. मात्र असा काही प्रकार नाहीये. लाडक्या बहिणींना १५०० रुपये देखील परिपूर्ण आहेत. लाडक्या बहिणी १५०० रुपयांमध्ये खुश आहेत. आता झिरवळांनी 2100 रुपये देण्याचा जो एक दावा होता तोच फेटाळून लावला. मात्र यावर जेव्हा आपण महायुतीतील महत्त्वाच्या नेत्यांची वक्तव्य पाहतो तेव्हा त्यातील अजित पवारच म्हणाले होते की आम्ही 2100 देण्याचा जो काही एक निर्णय होता त्या संदर्भात नाही म्हटलेलाच नाहीये, पण सत्तेत आल्यानंतर लगेच देऊ असं देखील म्हटलेलं नाहीये. यावर पुढे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे म्हणतात, जाहीरनामा 1 वर्षाचा नसतो, तो 5 वर्षाचा असतो. आणि पुढे मग मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात, जर बहिणींना 2100 रुपये दिले नाही तर ते आम्हाला मत देणार नाही. आता या तिन्ही वक्तव्यानंतर एकूणच या लाडक्या बहिणींचा वाढीव हप्ता काही या वर्षात येईलच असे दिसत नसल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. अजित पवारांनी ज्याप्रमाणे यावर अगोदरच प्रतिक्रिया दिली होती की सगळी सोंग करता येतात, पैशाची नाही, आर्थिक परिस्थिती सुधारली की लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार. म्हणजे यातूनच उपमुख्यमंत्री हे स्पष्ट संकेत देत आहेत की सरकारची आर्थिक परिस्थिती डबघाईला आहे. अर्थसंकल्पातून देखील हे स्पष्ट दिसतंय की जिकडे 46,000 कोटींची तरतूद केली होती लाडक्या बहीण योजनेला, तिकडे 36,000 कोटींची तरतूद फक्त करण्यात आली आहे. त्यामुळे सरकारच्या तिजोरीत लाडक्या बहिणींसाठी खडखडाट झालाय असं देखील म्हटलं जात आहे. मग अशात आता 2100 रुपये करण्याचा निर्णय होईल हे थोडं कठीणच दिसतंय. बरं, व्हिडिओ करताना आजच मंत्री नरहरी झिरवळ यांनी जे वक्तव्य केलंय त्यावरून माघार घेत यावर पुन्हा त्यांनी आपलं वेगळं मत मांडलंय आणि ते वक्तव्य आजच मांडलं. 24 तासांच्या आतमध्ये त्यांनी आपल्या वक्तव्यावरून युटर्न घेत म्हटलं की 5000 दिले तरी आमचं काही म्हणणं राहणार नाहीये, 5000 दिले पाहिजे अशी आमची मागणी राहील, पण थोडंसं जे ऍडजस्टमेंट आहे त्याला थोडाफार वेळ मागे पुढे होणार. मग या अशा बाबी ज्या इम्पॉर्टंट आहेत त्या करण्यासाठी सरकार थोडंसं अडचणीत येतं. म्हणून मी काल जरी बोललो असेन की, पण आज सांगतो, जे 2100ची मागणी आहे त्यावरून मग महिला नाराज आहेत हे सीएम साहेबांना आणि डीसीएम साहेबांना माहीत आहे. मात्र त्यांनी अनेक वेळा सांगितले आहे की हा 5 वर्षाचा प्रोग्राम आहे, आणि 5 वर्षात पहिल्यांदा आम्ही १५०० दिलेत. पुढे जरी आर्थिक परिस्थिती सुधारली तर तो तसं देण्याचा विचार आम्ही 2100 देण्याचा देखील करू असं सभागृहात देखील म्हटलं गेलंय. मग पुन्हा पुन्हा काय येतं तेच तेच हेच आम्हाला समजत नाही, हे वक्तव्य मंत्री झिरवाळ यांनी केलंय. आता अगोदरचं वक्तव्य आणि आत्ताचं या दोन्ही वक्तव्यानंतर आणि अजित पवारांच्या या बाबतीत आलेल्या वक्तव्यानंतर हे तरी कळतंय की सरकारची आर्थिक परिस्थिती सध्या ठीक नाहीये. त्यामुळे 2100 रुपये वाढवून मिळतील का या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.